प्रश्न आहे, इसवी सन 1918मध्ये मजूर महासंघाची स्थापना कोणी केली? यामध्ये 4 ऑप्शन आहेत महात्मा गांधी, नारायण लोखंडे, लाला लजपत राय आणि सरदार वल्लभभाई पटेल. मित्रांनो, तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ आहे, उत्तर माहीत असेल तर कमेंट करा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए महात्मा गांधी. प्रश्न दुसरा, चीन या देशास किती राज्यांच्या सीमा लागून आहेत? ऑप्शन आहे 3, 4, 5 आणि 6. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3, 5. 1927मध्ये कोणत्या शहरात पहिले आकाशवाणी केंद्र सुरू झाले? ऑप्शन आहे दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 मुंबई. पुढचा प्रश्न बघूया, फोंडा घाटातून कोणता मार्ग जातो? ऑप्शन आहेत पुणे मुंबई, कोल्हापूर पणजी, कोल्हापूर रत्नागिरी आणि पुणे सातारा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 कोल्हापूर पणजी. पुढचा प्रश्न बघूयात, खोपोली जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत रायगड, ठाणे, पालघर आणि सातारा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए रायगड. पुढचा प्रश्न बघूयात, गदर पार्टीची स्थापना लाला हरदयाळ यांनी कुठे केली? ऑप्शन आहेत लंडन, सॅन फ्रान्सिस्को, न्यूयॉर्क आणि सिंगापूर. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 सॅन फ्रान्सिस्को. मानवी चेतासंस्थेत मस्तिष्क चेतातंतूच्या किती जोड्या असतात? ऑप्शन आहेत 10, 21, 12 आणि 31. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3 12. मित्रांनो, याचं उत्तर जर तुम्हाला माहीत असतील तर खाली कमेंट करा. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही याची उत्तरं खाली देऊ शकता. पुढचा प्रश्न बघूयात, पदार्थाला ठोकून त्याचा पातळ पत्रा काढण्याच्या गुणधर्मास काय म्हणतात? ऑप्शन आहेत वर्धनीयता, तन्यता, कठीणता आणि ठिसूळपणा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 वर्धनीयता. पुढचा प्रश्न बघूयात, दिल्लीवरून आपली राजधानी दौलताबाद येथे हलवणारा सुलतान कोण होता? ऑप्शन आहेत कुतुबुद्दीन ऐबक, जलालुद्दीन खिलजी, सिकंदर आणि मोहम्मद तुगलक. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 4 मोहम्मद तुगलक.
Sindhu संस्कृतीचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहेत दयाराम साहनी, राखालदास बॅनर्जी, बीबी लाल यापैकी नाही. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 दयाराम साहनी. पुढचा प्रश्न, पृथ्वी आपल्या असावर टिंबटिंब येथे झुकलेले आहे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 ललकोली हे गरम पाण्याचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत ठाणे, यवतमाळ, अमरावती आणि रायगड. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 ठाणे. पुढचा प्रश्न बघूयात, जेव्हा एका महिन्यात दोन पौर्णिमा येतात तेव्हा त्या महिन्यातील दुसऱ्या पौर्णिमेच्या चंद्रास काय म्हणतात? ऑप्शन आहेत big moon, blue moon, small moon आणि डबल मून. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 ब्ल्यू मून. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख खत उत्पादन केंद्र पुढीलपैकी कुठे आहे? ऑप्शन आहेत तुर्भे, कामठी, थळवायशेत आणि 1 व 3. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 4 1 व 3. पुढचा प्रश्न बघूयात, इन्सॅट हा उपग्रह कोणत्या वर्षी प्रक्षेपित करण्यात आला? ऑप्शन आहेत 1980, 1982, 1975 आणि 1984. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 1982. पुढचा प्रश्न बघूयात, इंदिरा गांधी अणुऊर्जा संशोधन केंद्र येथे आहे. ऑप्शन आहेत कल्पकम, श्रीहरिकोटा, बंगळुरू आणि चेन्नई. याचा आन्सर आहे ऑप्शन 1 कल्पकम. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे कटक मंडळ कोणते? ऑप्शन आहेत औरंगाबाद, खडकी पुणे, देवळाली आणि अहमदनगर. याचं उत्तर आहे ऑप्शन 4 अहमदनगर. पुढचा प्रश्न बघूयात, पुढीलपैकी कोण गावातील जन्म, मृत्यू व विवाह यांची ग्रामसेवकास माहिती देतो? ऑप्शन आहेत ग्रामनोकर, पोलीस पाटील, कोतवाल यापैकी नाही.
याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3 कोतवाल. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची सदस्य संख्या किती असते? ऑप्शन आहेत 10, 11, 15 आणि 18. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3 15. पुढचा प्रश्न बघूयात, लोणावळा कोणत्या जिल्ह्यात आहे? हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा पुणे जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3 पुणे. पुढचा प्रश्न बघूयात, गुजराती फेट्यासाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत उदगीर, नागपूर, इचलकरंजी आणि पैठण. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 4 पैठण. पुढचा प्रश्न बघूयात, उन्हाळ्यामध्ये उत्तर भारतात वाहणाऱ्या अतिउष्ण वाऱ्यांना काय म्हणतात? ऑप्शन आहेत नॉर्वेस्टर, लू, कालबैसाखी आणि बोरा. याचा आन्सर आहे ऑप्शन 2 लू. पुढचा प्रश्न आहे, सूर्याचे उत्तरायण कधी सुरू होते? ऑप्शन आहेत 21 जून, 21 मार्च, 22 डिसेंबर, 23 सप्टेंबर. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 21 मार्च. पुढचा प्रश्न आहे, पूर्व विदर्भात भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जलसिंचनाचा वापर अधिक दिसतो. ऑप्शन आहेत विहिरी, कूपनलिका, तलाव आणि कालवा. याचं उत्तर आहे ऑप्शन 3 तलाव. पुढचा प्रश्न आहे, श्राव्य ध्वनी म्हणजे टिंबटिंब. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 20 ते 20,000 हर्ट्ज. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दुधात सर्वात अधिक प्रथिने असते? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 4 बकरीचे दूध. टमाट्यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन आहेत सायट्रिक आम्ल, टार्टारिक आम्ल, ऑक्झॅलिक आम्ल आणि लॅक्टिक आम्ल. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 3 ऑक्झॅलिक आम्ल. पुढचा प्रश्न आहे, फासावर जाणारा पहिला मुस्लिम क्रांतिकारक पुढीलपैकी कोण होता? ऑप्शन आहेत बख्त खान, अशफाकुल्ला खान, कुर्बान हुसेन, यापैकी नाही. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 अशफाकुल्ला खान. पुढचा प्रश्न बघूयात, संपूर्ण स्वराज्य हे ध्येय राष्ट्रसभेच्या कोणत्या अधिवेशनात ठरवण्यात आले? ऑप्शन आहेत लाहोर, अलाहाबाद, नागपूर आणि कलकत्ता. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 लाहोर.
पुढचा प्रश्न बघूयात, शाहू महाराजांनी स्थापन केलेले पहिले वसतिगृह कोणते? ऑप्शन आहेत मिस क्लार्क अभिनव वसतिगृह, महाराणी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग आणि नामदेव शिंपी वसतिगृह. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 मिस क्लार्क वसतिगृह. पुढचा प्रश्न आहे, शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे पहिले राज्य कोणते? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 1 महाराष्ट्र. आणि शेवटचा प्रश्न, देविंदर वाल्मिकी व युवराज वाल्मिकी हे दोन सख्खे भाऊ कोणत्या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करतात? ऑप्शन आहेत फुटबॉल, हॉकी, कबड्डी आणि खो खो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन 2 हॉकी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.